हर्षवर्धन पाटील भाजपात गेले त्यावेळी धक्का बसला होता, त्या ठिकाणी शांत झोप लागते, कुणीही दरवाजा ठोठावत नाही असं त्यांना वाटत असावं असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यावर वक्तव्य करत आता जे त्या ठिकाणी येत आहेत त्यांना शुभेच्छा देतो, ते आमच्याकडे महाविकास आघाडीत आल्यानंतर त्यांना शांत झोप लागेल, चिंतामुक्त जीवन ते जगतील असे मत देखील संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील हे राज्याच्या राजकारणातले बारामती जिल्ह्यातील सरळ आणि सभ्य राजकारणी असल्याचं देखील मत राऊत यांनी वक्तव्य केले आहे. आता त्यांना काम करू द्या, महाराष्ट्रात महाविकास आघाडीत जे हात बळकट करण्यासाठी आले आहेत त्याच्यामुळे आम्ही त्यांचे स्वागत करतो असे मत देखील संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे.
विषय आहे. पण हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षात गेले तेव्हा आम्हाला सगळ्यांना धक्का बसला होता, पण त्यांना शांत झोप लागावी म्हणून तिकडे गेले. पण ईडी दरवाजा ठोठावत नाही भाजपमध्ये गेल्यावर, सीबीआय येत नाही घरी असं त्यांचं म्हणणं होतं. पण तिथे बहुतेक त्यांना झोप लागली नसावी. पण ते ज्या ठिकाणी आता येत आहेत महाविकास आघाडीत, आम्ही त्यांना खात्री देतो, ते आणि त्यांच्यासारख्या अनेकांना आमच्याकडे आल्यावर सुद्धा शांत झोप लागेल, सुखानं झोप लागेल, चिंतामुक्त जीवन यापुढचं ते जगतील. बघा, हर्षवर्धन पाटील हे राज्याच्या राजकारणातले, बारामती जिल्ह्यातले एक सरळ आणि सभ्य राजकारणी आहेत आणि त्यांना आता त्यांच्या पद्धतीनं काम करू द्या. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे हात बळकट करण्यासाठी ते आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करतो.
महाविकास आघाडीत मंत्रिपदावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वक्तव्यावर देखील खासदार संजय राऊत यांनी आपले मत व्यक्त केले आहे. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून शरद पवारांनी कान टोचले असले तरी ते सोनार आहेत आणि आम्ही लोहार आहोत असे मत खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे.
आम्ही लोहार आहोत.
सर, एक गंभीर प्रश्न.